तो एक प्रवास एक अनुभव आणि महादेवाची झालेली ती खरी भेट हो मित्रांनो मी बोलतोय रत्नागिरी संगमेश्वरच्या महालेश्वर महादेव या अद्भुत तीर्थस्थानाबद्दल हे मी स्वतः अनुभव घेतलं त्या दिवशी की जिथे संकटात माणूस हरतो ना तिथे महादेव स्वतः उभा असतो आज मी आलोय संगमेश्वरला आणि इथूनच काही अंतरावर आहे हे पवित्र स्थान मालेश्वर महादेवाचं मंदिर मी त्या दिवशी एकटाच होतो ना कोणी सोबत ना कोणी गाईड फक्त एक गोष्ट ठरवली की महादेवाचे दर्शन त्या दिवशी आम्हाला घ्यायचंच आहे पण मित्रांनो रस्ता अगदी वाईट होता मध मत मध्ये खड्डे चिकल आणि पावसाने संपूर्ण परिसर धुंड केलेला माझ्या बुटात पाणी भरलं होतं पण मनामध्ये होती फक्त एक श्रद्धा शेवटी मी पोचलो या मंदिराच्या गेटशी तिथलं वातावरण एकदम शांत होतं काही अंतरावर पोचल्यावर तिथं होती थोडीफार दुकानं गरम चहा भजी प्रसाद पण माझं लक्ष होतं फक्त एका ठिकाणी ते म्हणजे महादेवाच्या चरणाशी मित्रांनो या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला हे पाचशे वीस पायऱ्या चढून जावे लागतात त्या पायऱ्या चढताना एक वेगळाच अनुभव येत होता पावसाच्या ठेवामध्ये झाडांच्या गंधामध्ये आणि त्या निसर्गाचा शांततेत माझ्या प्रत्येक पावलांबरोबर मन अजून खोल जात होतं जसं वाटत होतं मी कुठे मंदिराला नाही तर स्वतःमध्ये उतरतोय हा मित्रांनो आणि शेवटी त्या गुहेत पोचलो हे मंदिर एक नैसर्गिक गुहा आहे इथे आहे दोन शिवलिंग मालेश्वर आणि मल्लिकार्जुन मित्रांनो त्या मंदिरात म्हणजे त्या गुहेच्या पायऱ्याशी आहेत दोन सुंदर गणपती बापाचे मूर्ती तो आम्ही त्यांचे पण दर्शन घेतले असं मानलं जातं की भगवान परशुरामानी हे मंदिर उभारलं आहे इथे नागराजा देखील वास्तव्य करतो हा मित्रांनो इथे आपल्याला नागराज सुद्धा दिसतात पण त्याने आजपर्यंत कुणालाही इजा झालेली नाही हे खरंच एक, एक जागृत रहस्यमय आणि भक्तिमय स्थान आहे हो एक गोष्ट मला सांगावीशी वाटते मंदिराचा अगदी शेजारी आहे एक भव्य आणि मनमोहक डबडबा मालेश्वर डबडबा पावसाळ्यात तर तो अनुभव शब्दात सांगता येणार नाही